जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांची संघ गंगा के तीन भागीरथ या राष्ट्रीय सेवा संघाने आयोजित केलेल्या शताब्दी वर्षपूर्ती कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर येथे उपस्थिती दरम्यान त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, राज्यात खाजगी बाजार समितींना देण्यात आलेले वनटाईम परवान्याबाबत पुर्नविचार सुरू असून, ज्या खाजगी बाजार समित्यांमध्ये मूलभूत सुविधा आणि सोय उपलब्ध असतील त्यांचेच परवाने नूतनीकरण होणार असल्याचे सांगितले. दांगट समितीचा अहवालाचा आढावा घेणार असून, येत्या काही दिवसात विपणन क्षेत्रात आमूलाग्र बदल दिसणार आहे. राज्यातील तीनशे पाच पैकी शंभर बाजार समित्या सोडल्या तर बाकींच्या बाजार समित्यांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव असून, याच अनुषंगाने आंतरराष्ट्रीय अथवा बाह्य फंडिंग उभारून त्यांच्याच मूलभूत सुविधा उभारणाऱ्यावर भर देण्यात येणार आहे. एक तालुका एक बाजार समिती धोरण असणार आहे. कोकणात मासेमारीसाठी सर्व सोयीयुक्त बाजार समिती स्थापणार आहे. हजार ते बाराशे एकरवर विमानतळ, रेल्वे आणि पोर्ट या सर्व सुविधांचा समावेश या आंतरराष्ट्रीय बाजार समिती स्थापणार करणार असून, पिंकाना सोर्टिंग, स्टोरेज, पॅकिंग, ग्रेडिंग आणि मार्केटिंग यावर काम सुरू आहे. डोंगरी नागपूर आणि भिनवडीजवळ अशी दोन शंभर एकरमध्ये अग्रोलॉजिस्टिक पार्क निर्माण करू शकतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महायुतीत सरकार कटिबद्ध आहे. लाडक्या बहिणांना लाभ मिळणारच आणि पुढेही सुरू राहणार. आताच्या निवडणुकीत दिलेले सर्व आश्वासन दोन हजार एकोणतीस पर्यंतच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत पूर्ण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. लाडक्या बहीण योजनेबद्दल विरोधक करत असलेले आरोप योग्य नाही, असे राज्याचे राजशिष्टाचार व पालन मंत्री जयकुमार रावल यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या देशभक्तीवर आधारित एक नाटक आम्ही पाहिलं आणि त्या माध्यमातून शताब्दी शंभर वर्ष संघ कार्याला होतात आणि संघाची सुरुवात कशी झाली, काय त्याच्यामध्ये घटनाक्रम घडल्या, या नाटिकेच्या माध्यमातून आम्हाला ते दाखवतात. आम्हाला मोठा अभिमान वाटतोय आणि प्रत्येकाच्या मनामध्ये देशभक्ती प्रफुल्लित होते. आम्हाला अजून मोठा अभिमान होते. भारतचे आम्ही सुपुत्र आहेत, या भारत मातेचे सुपुत्र आहेत आणि संघाशी आम्ही जोडलोय, या गोष्टीचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. पावसाचे पावसाळा जो होता तो सुरू झाला, तो पूर्व अवकाळी पाऊस आला. शेतकऱ्यांना वाटलं पावसाळा सुरू झाला. नंतरच्या काळात पेरणी झाली आणि मध्यंतरी मोठा गॅप पडला. सुदैवाने तीन चार दिवसामध्ये थोडाफार झिमझिमता पाऊस झाला आहे. पाऊस हा पावसाळ्यासारखा आवश्यक म्हणजे मोठा नाही आहे, परंतु पिकांना काही काळ अजून दिलासा देणार आहे आणि म्हणून आजचा संकट टळलेला आहे.
पुढे आता पावसाची काय परिस्थिती होईल, परंतु जी काय माहिती आम्हाला मिळाली, आता पाऊस रेग्युलर येणार आहे आणि पाऊस रेग्युलर आल्यामुळे पिकं वाचणार आहेत. सुदैवाने पाऊसचा जर अजून काय काळ पाऊस आला नसता तर कदाचित दुबार पेरणीची परिस्थिती आली असती, परंतु या मागच्या तीन चार दिवसामध्ये झिमझिमता पाऊस झाल्यामुळे आता वेळ मारून नेली. ही खरी परिस्थिती आहे की तीनशे पाच बाजार समित्यांपैकी एक शंभर बाजार समित्या सोडल्या तर बाकीच्या बाजार समित्यांमध्ये अडचण आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचा अभाव आहे. परंतु मागच्या काळामध्ये हे सगळे डेव्हलपमेंट होणं बाकी होतं. हे नवीन सरकार आलं, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या पंधरवड्यामध्ये एक बैठक घेऊन या संदर्भातला आढावा घेतलाय. इंटरनॅशनल मार्केट स्थापन करण्यासंदर्भात भूमिका मांडली. त्या संदर्भात मागच्या कॅबिनेटमध्ये मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्सचं आमचा कायदा आम्ही म्हणजे कॅबिनेटमध्ये विषय आम्ही घेतला. त्याचबरोबर सचिवांचं काडर तयार करण्यासंदर्भात एक नवीन काडर आणि त्याला पैसा उपलब्ध करण्यासंदर्भातही आपलं ठरलं. काही इंटरनॅशनल फंडिंग किंवा एक्सटर्नल फंडिंग ही उभं करण्याचं आमचं तयार आहे आणि त्या माध्यमातून सबंध मार्केट कमिट्यांमध्ये म्हणजे आता तर तालुका एक मार्केट कमिटी, मुख्यमंत्री एक तालुका एक मार्केट कमिटी अशा प्रकारचं सुद्धा धोरण आम्ही स्वीकारले. त्याच्या माध्यमातून काही अजून मार्केट कमिट्या तयार होणार आहे. कोकणामध्ये मासेमारीसाठी जर माशाचं पीक येईल त्याला मासे जे आहेत त्याच्यासाठी मार्केट कमिटी उपलब्ध म्हणजे मार्केट आणि त्याच्यामधल्या सुविधा, मग कोल्ड स्टोरेज असेल, मायनस डिग्रीमधलं स्टोरेज असेल, या सगळ्या व्यवस्था आम्ही उभं करतोय. काही काळ आपल्याला लागेल, परंतु एक्सटर्नल फंडिंगच्या माध्यमातून महाराष्ट्राची ही विनिमय प्रणाली जी आहे ही अत्यंत जोरदार आम्ही करणार आहे. आज शेतामध्ये पिकवणं हे काय नवीन नाही. शेतकरी हा पिढी दर पिढी शंभर वर्षांपासून पिकवणं आपण हे करू शकतो, पण पिकवल्यानंतर विकणं हे अत्यंत कठीण बाब आहे आणि त्या संदर्भातल्या अनेक उपाययोजना त्या आमच्या चालू आहेत. पुढच्या काही महिन्यात आपल्याला त्याचं फलित दिसेल. आता कांदा असेल, सगळ्याच गोष्टी खरं तर आपण अजून जागतिक यील्डच्या लेवलने नाही आहे, अजून आपण कमीच आहेत, तरी देखील आपल्याकडे एक्सेस सप्लाय आणि मग असलेला जो पीक आहे यांना स्टोरेज, सॉर्टिंग, पॅकिंग, ग्रेडिंग आणि मार्केटिंग या सगळ्या प्रणालीवर मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. काल डोंगरी नागपूरजवळ आणि भिवंडीजवळ बापगाव अशा शंभर शंभर एकरच्या दोन ॲग्रो लॉजिस्टिक पार्क्सचं सुद्धा आम्ही प्लॅनिंग सुरू केलं. येणाऱ्या काळामध्ये ॲग्रो लॉजिस्टिक पार्क हे निर्माण करणार आहे. हजार ते बाराशे एकरवर आम्ही महाराष्ट्राची इंटरनॅशनल मार्केट उभी करतोय, जी भारतातली सर्वात मोठी मार्केट कमिटी असणार आहे, जी पोर्टच्या जवळ, एअरपोर्टच्या जवळ, समृद्धी मार्गाच्या जवळ आणि रेल्वे स्टेशनच्या जवळ असेल अशा प्रकारची जागाचं आम्ही निश्चिती करतोय. पण पुढच्या काळामध्ये पोस्ट हार्वेस्ट याला फार महत्त्व आहे. एकदा पिकवल्यानंतर विकणं याला फार महत्त्वाचं स्थान आहे आणि त्याच्यासाठी जरूर आमचा प्रयत्न आहे.
खाजगी बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये चांगल्या वाईट दोघी झाल्या. त्या संदर्भातले काही नवीन नियम आमचे चालू आहेत. त्यांना वन टाइम लायसन आपण दिलं होतं, एकदा दिलं म्हणजे तर ह्यात लायसन आपण दिलं होतं, परंतु आपण आता रिन्युअलचं क्लॉज त्याच्यामध्ये टाकतोय की तुमच्याकडे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असेल तर रिन्युअल ऑटोमॅटिक मिळेल आणि नसेल तर लायसन रद्द होईल. आणि मग त्या संदर्भात मोठ्या प्रमाणाचा मोठ्या प्रकारचा निर्णय आम्ही घेतोय. काही ठिकाणी तर आमच्या पूर्वीच्या काळामध्ये एक एक जिल्ह्यामध्ये आठ आठ दहा दहा मार्केट, एक एक तालुक्यामध्ये चार चार मार्केट असं सुद्धा झालं, हे बरोबर नाही. त्याचं सुद्धा एक आम्ही आराखडा तयार करतोय. ही बैठक बुधवारी झाली आणि बुधवारी दांगट समिती जी आहे ती दांगट समितीचा आढावा मी घेतलाय. एक महिन्यामध्ये दांगट समितीचा अहवाल, दांगट साहेब जे होते ते या सगळ्यातले तज्ज्ञ आहेत, त्यांच्याबरोबर तज्ज्ञांची समिती आहे, त्या समिती गोयल साहेब सुद्धा त्याच्यामध्ये, अनेक पवार साहेब आहेत, अनेक रिटायर्ड अधिकारी आणि माहितीगार अधिकारी त्याच्यामध्ये, या सगळ्यांच्या माध्यमातून या महिन्याच्या अखेरला त्यांचा अहवाल येणार आहे. अहवालमधल्या बऱ्याच गोष्टी ज्या ज्या काही आवश्यक असतील त्या सगळ्या गोष्टी आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आपल्याला अमूल आमूलाग्र बदल पुढच्या काळामध्ये विपणनच्या क्षेत्रामध्ये दिसणार. लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या आहेत आणि लाडक्या बहीण योजना ज्यावेळेस आली त्यावेळेस बऱ्याच वेळा मीडियाच्या माध्यमातून हे होणार नाही होणार, निवडणूक पुरता आहे असं सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु या सगळ्या चर्चेला काही विषय नाही. आम्ही लाडक्या बहिणींसंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमची सारी टीम आणि महाराष्ट्राचं हे आमचं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहेत. त्या बहिणी आमच्या आहेत आणि म्हणून दर महिन्याला वेळोवेळी त्यांना रेग्युलर सारे जे आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही त्यांना मदत जी आहे ती देणारच आहे. ज्या ज्या काही योजना आम्ही चालू केल्यात त्या संदर्भातले आश्वासन आम्ही दिलेत, ते सगळं जे सगळं ह्या पाच वर्षामध्ये जेव्हा आम्ही पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला जाऊ असं कुठलंच आश्वासन नसेल जे पूर्ण झालं नाही. शंभर टक्के पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम चालू आहे आणि ते पूर्ण होतील. विरोधक हे आरोप करणं त्यांचं कामच आहे. लाडक्या बहिणींच्या बाबतीत आरोप करतात ते बरोबर नाही, विरोधकांनी बंद करावं. लाडक्या बहिणी बहिणीचे काय जात धर्म पंथ आम्ही पाहत नाही. बहिणी आमची बहीण आहे आणि बहिणी आमच्या प्रेमाची बहीण आहे. लाडक्या बहिणीसारखे सर्व लाडके भाऊ आहेत, देवा भाऊ सक्षम आहेत त्यांच्यासाठी काम करण्यासाठी.